कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बीडचं संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यात चांगलंच गाजलंय. या हत्येप्रकरणी आठ आरोपी अटकेत आहेत तर कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. मात्र या हत्येप्रकरणी चार्जशीट दाखल करण्यात आली आणि चार्जशीट दाखल होताच रोज नवनवीन खुलासे, नवा अँगल या प्रकरणी समोर येतोय. देशमुखांना क्रूरपणे किती मारहाण करण्यात आली याचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली आहे, ज्याचा फटका मुंडेंना बसलाय आणि त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण आता मुंडेंच्या जवळच्या असणाऱ्या वाल्मिकचा या प्रकरणात नवा कारनामा समोर आलाय. दोषारोप पत्रात कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्यांच्या जबाबात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे, ज्या जबाबातून वाल्मिकच्या मुजोरीपणाचा अंदाज बांधला येऊ शकतो आणि या अधिकाऱ्यांच्या जबाबामुळे मुंडेंची सुद्धा कोंडी होण्याची शक्यता आहे. नेमकं या अधिकाऱ्याच्या जबाबामध्ये काय म्हटलंय ते आपण पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर वन मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी, ताज्या अपडेटसाठी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या खंडणी प्रकरणात झाली. आवादा कंपनीला खंडणीसाठी वाल्मिक आणि त्याच्या टोळी तगादा लावून होती. कंपनीकडून टाळाटाळ सुरू असताना वाल्मिकच्या टोळीनं तिथं राडा घातला. कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली, ज्यात एक कर्मचारी संतोष देशमुखांच्या गावचा होता. त्यांना मदत मागितली तेव्हा देशमुख यात पडले आणि याच रागातून बदला म्हणून देशमुखांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. याच खंडणी प्रकरणी आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी Sunil Shinde यांचा जबाब नोंदवण्यात आला, ज्यात त्यांनी वाल्मिक कराडनं आवादा कंपनीकडे एक वेळा नाही तर तब्बल सहा वेळा खंडणी मागितल्याचा खुलासा केलाय. एवढंच नाही, सुदर्शन घुलेनं संतोष देशमुख यांना तुला बघून घेईन, जिवंत सोडणार नाही अशी धमकी सगळ्यांसमोर दिल्याचंही सांगितलं गेलं. Sunil शिंदेच्या जबाबानुसार वाल्मिकनं सहा वेळा खंडणी मागितली. त्यानुसार वाल्मिकनं पहिल्यांदा खंडणी मागितली ती अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. फोनवरून वाल्मिक कराडनंच म्हटलं की तुम्ही परळीत येऊन भेटा, नाहीतर काम बंद करा. दुसऱ्यांदा खंडणी मागितली ती अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. फोनवरून पुन्हा वाल्मिक कराडनं खंडणी मागितली. यावेळी तुमचे बीड जिल्ह्यात कुठे कुठे काम चालू आहे याची मला माहिती आहे, तुमच्या वरिष्ठांना माझ्याकडे घेऊन या असं वाल्मिक फोनवरून म्हणाला होता. तिसऱ्यांदा खंडणी मागितली ती आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. परळी येथे वाल्मिक कराड, विष्णू साठे आणि माझे सहकारी शिवाजी थोपटे यांची परळीतील जगमित्र कार्यालयात म्हणजेच मुंडेंच्या कार्यालयामध्ये भेट झाली होती. प्लॉट सुरू ठेवायचा असेल तर दोन कोटी रुपये द्या, नाहीतर जिल्ह्यात कुठेही प्लांट बांधू न देणार नाही अशी धमकी यावेळी दिली होती. यानंतर चौथ्यांदा खंडणी मागितली सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला. सुदर्शन घुले कंपनीत येऊन वाल्मिक अण्णांनी सांगितलेले दोन कोटी रुपये दिले नाही तर बीड जिल्ह्यात कुठेही काम करू देणार नाही असं म्हटलं होतं. यानंतर पाचव्यांदा खंडणी मागितली एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला. विष्णू साठेचा साडे अकराच्या आसपास फोन आला, त्यावेळी वाल्मिकांना बोलणार आहे असं त्यांनी म्हटलं.
त्यावेळी वाल्मिक अण्णा बोलणार आहेत. कराड म्हणाला, अरे ते काम बंद करा, चालू ठेवलं तर वातावरण गढूळ होऊन बसलं. ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनला सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा आणि तुम्ही पण निघून जा, काम चालू कराल तर याद राखा, असं धमकी वाल्मिक कराडनं दिली होती. त्यानंतर पुन्हा एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दुपारी एक वाजता सुदर्शन घुले मसाजोग येथे कंपनी ऑफिसमध्ये आला होता. वाल्मिक अण्णांनी ठेवलेली डिमांड पूर्ण करा, अण्णा आज केजमध्ये येणार आहेत, त्यावेळी त्यांची भेट घ्या, असं धमकावून ऑफिसमधून निघून गेला होता. आणि त्यानंतर सहाव्यांदा खंडणी मागितली ती सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला सुदर्शन घुले कंपनी ऑफिसमध्ये आला, सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ करून मारहाण केली. थोपटे यांना दोन कोटी रुपये खंडणी द्या नाहीतर कंपनी बंद करा अशी धमकी दिली. यावेळी संतोष देशमुख यांनी कंपनी बंद करू नका असं येऊन सांगितलं. त्यावेळी तुला बघून घेतो, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली, असं शिवाजी थोपटे यांनी Sunil Shinde यांना सांगितलं होतं. आणि या शेवटच्या खंडणी प्रकरणानंतरच त्यावेळी कंपनी बाहेर वाद झाला होता आणि या वादाचा राग ठेवूनच सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडनंच देशमुखांच्या हत्येचा प्लॅन रचला आणि संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या घडवून आणली. दरम्यान हत्या प्रकरणी Sunil Shinde यांची ही जबाब अत्यंत महत्त्वाची मानली जाते. वाल्मिकच या हत्येचा मुख्य सूत्रधार आहे, हा जो संशय होता तो या जबाबानं ठोस झालेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखीन कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. परंतु यात शिंदेच्या जबाबानुसार खंडणीची जी बैठक झाली ती मुंडेंच्या कार्यालयावरती झाली होती. त्यामुळे आता मुंडेंची सुद्धा चौकशी होणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.